नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओचा जो विषय आहे फार महत्त्वाचा आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जगत असताना फार महत्त्वाच्या गोष्टी की जीवनामध्ये गरजे इतका पैसा असणं महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडं आपल्या आयुष्यामध्ये जर पैसा कमी पडला तर अनेक अडचणींना तोंड देण्याची शक्यता निर्माण होत असते. काही घरातील जर तुमचं घरखर्च जर तुमचा भागत नसेल तर घरामध्ये कलह निर्माण होण्याची शक्यता असते. फक्त घर खर्चच नाही तर येणाऱ्या जीवनामधल्या आपल्या अडचणी, मग लग्नाचे कार्यक्रम असतील, वाढदिवसाचा कार्यक्रम असतील, कुठं बाहेर जेवायचं असं असेल किंवा मोठे कोणते खर्च, लग्नासारखे खर्च असतील, शिक्षणाचा खर्च असेल, जीवन जगत असताना अन्न, वस्त्र, निवाऱ्यापेक्षा सुद्धा काही जीवनावश्यक फार मोठ्यासुद्धा गरजेच्या असतात. कारण आपण आपल्या स्टेटसप्रमाणे, आपल्या परिस्थितीप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे फक्त घरखर्च भागला, किरकोळ गोष्टी झाल्या म्हणजे जीवन समृद्ध सुखी वाटतं असं नाही. तर मित्रांनो, आपण जगत असताना मोबाईलचं राज्य आलं आहे आणि ह्या मोबाईलच्या राज्यामुळं आपल्याला समजून येते की समाजामध्ये काय झालं आहे, आपण कुठं आहोत आणि त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह आपण जगणं असतं, स्पर्धात्मक जगणं असतं. आपल्या मित्रानं चार चाकी घेतली, माझ्याकडे अजून दोन चाकी आहे, माझ्या शेजाऱ्यानं मोठा टी व्ही आणला, माझ्या शेजाऱ्यानं चार चाकी गाडी घेतली, माझ्या शेजाऱ्यानं बंगला बांधला, मी अजून कुठं आहे, असे अनेक आर्थिक बाबतीत प्रश्न निर्माण होत असतात. मग प्रश्न निर्माण होतो की माझ्याकडे का पैसा टिकत नाही, माझ्याकडे पैसे का कमी पडतात. तर ह्याची काही कारणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महत्त्वाचं जर आपण कारण पाहिलं तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपण पैसे मिळवण्याच्या नादा लागत असतो आणि पैशाच्या पाठीमागे लागत असतो. पहिल्यांदा मित्रांनो, तुम्ही हे लक्षात घ्या की आयुष्यामध्ये तुम्हाला पैशाच्या पाठी लागायचं नाही. लक्ष्मी ही जसं पाठी लागशीला तसं ती पुढं पळत असते. तर जीवनामध्ये पहिली एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही लक्ष्मीच्या म्हणजेच पैशाच्या अजिबात पाठी लागू नका. तर मग नेमकं काय करायचं, तर जीवनामध्ये तुम्हाला जर पैसा मिळवायचा असेल तुम्ही कर्माच्या पाठी लागा. कर्म म्हणजे काय, जे काय तुम्ही हातामध्ये काम घेणार आहात, मग नोकरी असेल तुम्ही नोकरीवर प्रामाणिकपणे काम करा. तुमचं बॉस असतील, तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल, बॉस असेल तर बॉसचं मन जिंकण्याचा प्रयत्न करा. तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर त्याची टायमिंग बघा, तुमच्या टायमिंगमध्ये तुमचं दुकान उघडलं पाहिजे, व्यवसाय उघडला पाहिजे आणि जे गिरायक आहे त्याच्याबरोबर संभाषण कौशल्य आपलं चांगलं पाहिजे, ते गिरायक पुन्हा आलं पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कामावर जर लक्ष केंद्रित व्यवस्थित केलं तर आपोआप पैसा येतो. तुम्हाला पैशाच्या पाठी लागायची अजिबात गरज नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास पॉझिटिव्ह पाहिजे. तुमच्या मनामध्ये जर निगेटिव्हपणा आला की मला धंदा परवडत नाही, मला व्यवसाय परवडत नाही, मला नोकरीत कसं बघायचं, पहिल्यांदा तुमचा निगेटिव्ह बाजू आहे ती पूर्णपणे कोलॅप्स करा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे निगेटिव्ह विचार आहेत ते पूर्णपणे काढून टाका. फक्त तुमच्या विचार मनामध्ये पॉझिटिव्ह आले पाहिजेत. तुम्हाला पैसा मिळणार, पैसा तुमच्याकडे टिकून राहणार, ह्या पद्धतीचं तुमच्याकडे जर विचार आले तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही जीवनामध्ये मार्गक्रमण करू शकता. महत्त्वाची गोष्ट आणि एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही हातच्या राखून जगायला शिका. तुमच्याकड तुमच्या खिशात एक ठराविक, तुम्ही एक दहा पंधरा हजारची नोकरी करत असाल तर तुमच्या खिशात एक शंभर दोनशे पाचशे कायमस्वरूपी शिल्लक पाहिजेत. तुम्ही तुमचा व्याप मोठा असेल तर तुमच्या ए टी एम कार्डमध्ये, तुमच्या मोबाईल बॅलन्समध्ये जो बँकेचा बॅलन्स असतो दहा वीस हजार ह्या स्वरूपात कायमस्वरूपी कितीही अडचणी आल्या तर हा एवढा बॅलन्स कायमस्वरूपी शिल्लक ठेवा. तुमच्या पाकिटामध्ये कायम तुमचं पाकिट रिकामं ठेवू नका, त्यामध्ये शंभर रुपये दोनशे रुपये जशी तुमची आर्थिक परिस्थिती असेल त्या पद्धतीनं तुमच्या खिशामध्ये हा पैसा कायम शिल्लक पाहिजे. मग कितीही जरी अडचण असेल तर ते पैसे साठ साठवून ठेवलं पाहिजे. तुम्ही तुमचा जितका आत्मविश्वास कॉन्फिडंटली असेल, गॅरंटेड असेल, तेवढं तुम्हाला पैसा तुमच्याकडे येऊ शकतो. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीवनामध्ये फार पैसा महत्त्वाचा नसतो. पैशाची आपल्याला गरज किती आहे, निकड किती आहे, आपली आर्थिक क्षमता किती आहे, ह्याचासुद्धा तुम्ही फार विचार करणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुमच्याकडं पैसा येत असतो, तुम्ही कर्म करताय, पैसा येत असतो, त्या पैशाचं नियोजन लावणं तुम्ही गरजेचं आहे. तुमचा उत्पन्न कमी असेल आणि खर्च जादा असेल तर तुमच्याकडे पैसा टिकणार नाही. तुम्ही खर्चाचे मार्ग जे अनावश्यक आहेत ते थांबवले पाहिजेत आणि उत्पन्नाचे मार्ग वाढवले पाहिजेत. एक दिवस अशी परिस्थिती आली पाहिजे की तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवत आहे, महिन्याला दहा हजार कमवत आहे आणि तुमचा खर्च दहा हजार कमवत असेल तर दोन तीन हजारच खर्च होतोय, वरचे पाच हजार शिल्लक लागतात, हजार दोन हजार तरी शिल्लक राहतात. तुमचा लाखात इन्कम असेल तर बाबा तुमचे दहा वीस हजार खर्च होतात, तुम्ही साठ सत्तर शिल्लक राहतात. अशा पद्धतीने नियोजन करा. कर्ज असेल तर आधी कर्ज पूर्णपणे फेडण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त हप्ते भरा, गरज असेल तरच पुन्हा कर्ज घ्या, अजिबात कर्ज काढू नका असं माझं स्पष्ट मत आहे. जर तुम्ही प्रोडक्टिव्ह असेल तरच कर्ज. आता प्रोडक्टिव्ह कर्ज कोणतं? तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, भांडवल कमी पडत असेल, त्या भांडवलापासून तुम्हाला जादा नफा मिळत असेल, बँकेचं एक लाखाला सरासरी दहा हजारपासून ते वीस हजार पत्र महिन्याला वा सॉरी वार्षिक व्याज असतं. हे व्याजाचं समतोल व्याज जाऊन मुद्दल जाऊन सॉरी हप्ता जाऊन त्यामध्ये तुम्हाला ते परवडतं का? समजा एक लाख तुम्ही कर्ज काढा असेल तर तुम्हाला एका वर्षानंतर एक लाख वीस हजार तरी भरावं लागत असतं बँकेचं. मग तुम्हाला त्या व्यवसायापासून वर्षाला किती पैसे मिळतात, पैसे गुंतवल्यानंतर त्याच्यावर पैसे तुम्हाला जादा होतात का कमी होतात, ह्याचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळं जे काय तुम्ही व्यवसाय करता, जो काय तुमचा खर्च असेल त्या खर्चावर तुमचं पूर्ण नियंत्रण पाहिजे. त्यामुळे तुमच्याकडं लक्ष्मी टिकून राहत असते. त्या पद्धतीनं जीवनामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, नुसताच पैसा आला खर्च केला असं करू नका. प्रारब्धात कर्म करत असताना कर्मामध्ये अशा काही गोष्टी लिहिल्यात, ही लक्ष्मी असते ती एका ठिकाणी कधीही थांबत नाही. उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला जर डबका असेल, डबकामधील पाणी पावसाळ्यात सुंदर असतं, चांगल्या पद्धतीनं साठवल्यानंतर ते पाणी निर्मळ दिसतं आणि जसजसे दिवस जातील तसं ते डबकं घाण व्हायला लागतं, पाणी ते अस्वच्छ व्हायला लागतं आणि त्यानंतर त्या डबक्याला मग माणसानं पाणी पिण्याचं डबकं ते राहत नाहीत, जनावरसुद्धा नंतर पाणी पित नाहीत. अशा पद्धतीने त्या डबक्याचं स्वरूप होतं. सांगण्याचा उद्देश एवढा आहे, पैसे हे तुमच्याकडे असेल तर त्या पैशाचा साठवून काहीही उपयोग नाही. लक्ष्मी ही चंचल असते, ती आली की परत जात असते, आली की परत जात असते. तर त्या लक्ष्मीला तुम्ही साठवून अजिबात ठेवू नका. तुमचा इन्कम असेल गुंतवणूक करा. लक्ष्मी ही कायम सातत्यानं फिरत असते, त्यामुळं पैसे साठवून ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमची एफ डी करा, बँकेत ठेवा, बँकेतून ते पैसे ऑटोमॅटिक फिरत राहतात. अशा पद्धतीनं पैसे <clears throat> Lakshmi ही फिरत असते. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला थोडंसं दानत पाहिजे तुमच्याकडं. मग तुमचा महिन्याला जरी दहा हजार पगार असेल, त्यामध्ये दहा रुपये असतील, वीस रुपये असतील, शंभर, तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या कुवतेनुसार तुम्ही दान करणं शिकलं पाहिजे. मग मुख्या जनावरांना पाच दहा रुपयाचा चारा चारा, भटकी कुत्रे असतात ते आधी प्रमाण बघा, भटकी कुत्रे आणि ते चावाय नको त्यांना दान करून, तर त्यांना बिस्किटं द्या किंवा अन्य ठिकाणी तुम्हाला योग्य असं वाटतंय की बाबा पुढच्याला दानाची गरज आहे, अशा ठिकाणी पाच दहा रुपये असताना चांगल्या ठिकाणी, जर अयोग्य ठिकाणी तुम्ही दान केलं तर त्या दानाला महत्त्व राहत नाही. योग्य ठिकाणी तुम्ही दान करणं शिकलं पाहिजे, मनाचा मोठा थोडापणा दावला पाहिजे, तरच तुमच्याकडं लक्ष्मी परत परत येत असते. तुम्ही जर दान नाही केलं सा, तुम्हाला जर पैसे दान देण्याची सवय नसेल तर तुमच्याकडं पैसा टिकणार नाही. कारण जितकं तुम्ही दान देईल तितकं त्याच्या दुप्पट चौपट, जसं आपण आता तिरुपती देवालय पाहतो आपण, जेवढं पैसे टाकतात तेवढं कितीतरी पटीनं तुमच्याकडे असं एक जी संस्कृतमध्ये आमच्या प्रथा आहे त्या पद्धतीनं तुमच्याकडं भरभराटी येऊ शकते. त्यामुळं थोडंसं मुके प्राणी असतील तुम्ही पाणी ठेवा त्या मुक्या प्राण्यांना, काही ना काही स्वरूपात तुम्ही पैशाच्या स्वरूपात नाही कुठल्याही स्वरूपात तुम्ही दान करणं हे आयुष्यामध्ये शिकलं पाहिजे. त्यामुळं तुमच्याकडं दातृत्व असल्यामुळं तुमचा मन हे समाधानी राहील आणि समाधानी माणसाकडं हा पैसा येत असतो, पैसा टिकून राहत असतो आणि त्याचं त्याला फारसं महत्त्व का देत नाहीत, कारण लक्ष्मी ही तुमच्या पायाचा भोवत्याने फिरत असते, तुमच्या भोवत्याने फिरत असते. तर कर्म केलं की लक्ष्मीसुद्धा तुम्हाला माळ घालत असते. त्या पद्धतीनं फार लक्ष्मीकडे जास्त गरज देण्याचं, लक्ष देण्याची गरज का नसते? तुम्ही तुमचं कर्म करा, लक्ष्मी तुम्हाला सांगत असते. ज्यावेळी तुम्ही चांगलं कर्म कराल त्यावेळी मी स्वतःहून तुमच्या गळ्यात माळ घालीन, तुमच्या आसपास राहीन, तुमच्या भोवत्याने राहील. हे लक्ष्मीचं सांगणं असतं. फक्त तुम्ही चांगलं कर्म करत राहा, दातृत्व ठेवा, त्या पद्धतीनं तुमच्याकडं पैसे चांगल्या पद्धतीने राहू शकतात. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही नोकरी करत असताना, व्यवसाय करत असताना जे काही तुम्ही कोणत्याही मार्गाने जे काही पैसा मिळवता प्रामाणिकपणे, त्या मार्गात कोणत्याही अडचणी जर आल्या, नोकरी करताना बॉस काय म्हणाला, कामगार काय म्हणाले, कोणाशीही काहीही भिवू नका. व्यवसाय असेल, व्यवसाय माझा चालेल का नाही, मला बुडेल का काय, माझं कर्जात मी जाईल, अजिबात भिवू नका. प्रामाणिकपणे व्यवसाय करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं यश मिळू शकतं, चांगल्या पद्धतीनं तुमच्याकडे पैसा येऊ शकतो. आयुष्यामध्ये भिवू नका. जे काही कर्म करत आहात, चांगलं कर्म करत आहात, त्यामध्ये पैसा येईल का नाही ह्याचे अजिबात मनामध्ये भीती घेऊ नका आणि चांगल्या पद्धतीनं तुमच्याकडे पैसा येत असतो. मित्रांनो, जाता जाता महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. जीवन आपण सुंदर जगत असताना सकाळी उठल्यानंतर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही सकाळी उठल्यानंतर एक दोन तीन मिनटं ठरवा की मला दिवसभर आयुष्यामध्ये काय करायचं आहे आणि त्या पद्धतीनं कामाला लागा. शक्यतो माझं मत आहे संध्याकाळी झोपतानाच तुम्ही नियोजन करा की उद्या दिवसभर मला काय करायचं आहे. मला जसं आपण माझा व्यवसाय जरी असेल, माझी नोकरी असेल, जसं आपण नोकरी करतो अकरा ते पाच किंवा साडेदहा ते साडेपाच जे काय तुम्ही नोकरी करता, जर तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये तुम्ही मालक म्हणून काम करू नका, तुम्ही नोकर म्हणून काम करा आणि प्रामाणिकपणे जेवढा तुम्हाला त्याग करता येईल त्या व्यवसायासाठी तेवढा त्याग करा आणि प्रामाणिकपणे त्या व्यवसायाचा हिशोब ठेवा. आपण काय होतो, स्वतःचं दुकान असेल, किराणा असेल किंवा एक्स वाय झेड किंवा व्यवसाय असेल, पैसे आले किती, गेले किती, खर्च केला किती, ह्याचा हिशोब ठेवत नाही. त्यामुळं आपण तिथं नोकर आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या व्यवसायाचं जर नियोजन केलं तर तुमचा व्यवसाय भरभराटीला येणार. जे काही नोकरी करताय त्यामध्ये तुम्ही लक्ष प्रामाणिकपणे नोकरी करा. जो काही पगार येतो त्याचा प्रामाणिकपणे योग्य कारणासाठी खर्च करा.
चैन्या हे ते तुम्ही केलं पाहिजे, मी ना म्हणत नाही, पण तुमची आर्थिक परिस्थितीमध्ये भविष्यकाळामध्ये तुम्ही कुठं अडचणीत येऊ नका. जर लग्न झालेलं असेल, मुलांचा खर्च असतो, आईवडिलांचा खर्च असतो, दवाखान्यांचा खर्च असतो, अनपेक्षित एक ॲक्सिडेंटल खर्च येत असतात, काही वाढदिवस येतात, काही मित्रांकडनी लग्नपत्रिका असते, लग्नाला जावं लागतं, असे अनेक खर्च आपल्या जीवनामध्ये असतात. त्यामुळं आपल्याकडं जेवढी शिल्लक चार पैसे असणं हे गरजेचं आहे. त्यामुळं मित्रांनो, ह्या काही जीवनातल्या पैसे मिळवण्याच्या टिप्स होत्या. ह्या पद्धतीनं आपण आपल्या आयुष्यामध्ये मार्गक्रमण जर केलं तर पैसा हा आपल्याकडे टिकून राहतो. पैशाचं गणित समजलं पाहिजे तुम्हाला. महत्त्वाचं म्हणजे पैसा मिळवण्याच्या पाठीमागं लागू नका तुम्ही. माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही कर्माच्या पाठीमागं जे काय प्रामाणिकपणे पैसे मिळवण्यासाठी जे काय काम करताय, मग तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, एजन्सी करत असाल, प्लॉटिंग देणं घेणं करत असाल, एक्स वाय झेड जे काय तुम्ही करत असाल त्या कामाच्या पाठीमागं लागा. माझं काय मत आहे, त्या कामाच्या पाठीमागं लागा, आपोआप तुमच्याकडे पैसे येईल. आणि पैसे आल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. जाता जाता महत्त्वाची बोनस टिप तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायापासनं एक वर्षाला पाच लाख रुपये येत असतील तर ते मित्रांनो पाच लाख रुपये तुम्ही खर्च करू नका. ते तुम्ही परत दुसरी शाखा करण्यासाठी त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. समजा तुमचा पगार आहे दहा हजार रुपये पगार आहे, तुमचं दोन हजार रुपये शिल्लक राहतात, तर दोन हजारमध्ये दुसरा काय महिन्याला व्यवसाय बसतो का बघा. दोन हजारचं कवा दोन लाख झालं तुम्हाला समजलं नाही. म्हणजे पगारावरच फक्त अवलंबून राहू नका. पगारमधले येणारे थोडं पैसे त्याच्यावर आणि साईड बिझनेस एखादा करा, त्यामधलं येणारे पैसे दुसऱ्या पैशात गुंतवा. आणि दोन तीन नंबरचं तुमचे ज्यावेळी दोन तीन ठिकाणी जर पैसे यायला लागले तर तुम्ही सुखी समाधानी जगू शकता. आणि डायरेक्ट पगाराचे पैसे अजिबात करू नका. त्या पगाराचे पैसे येणारं दुसऱ्या धंद्यात घालवा, त्यातनं येणारा थोडा प्रॉफिट त्यातला पन्नास टक्के खर्च करा, पन्नास टक्के आणि गुंतवा. म्हणजे पैशाला कामाला लावा, तुम्ही लक्ष्मीला कामाला लावा, तुम्ही स्वतः जास्त राबू नका. स्मार्ट वर्क केले. स्मार्ट वर्क काय काय सांगते, तुम्ही शांत राहा, हो म्हणून वर काम करू नका, तुम्ही स्मार्ट वर्क करा. येणारा पगार तुम्ही राबतच असताय, तो पगार इन्व्हेस्टमेंट चांगली करा, त्याच्यावरनं पैसा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं पैशाला कामाला लावा आणि पैशापासून पैसा मिळाला पाहिजे आयुष्यामध्ये. अशा पद्धतीनं तुम्ही जर काम केलं असेल तर सुंदर तुमचं जीवन सुंदर होऊ शकतं. तुमच्याकडे लक्ष्मी टिकू शकते, लक्ष्मी तुम्हाला माळ घालू शकते. जाता जाता माझी एक विनंती आहे मित्रांनो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटू आपण आणि पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.